औसा शहरातील शेकडो मुस्लिम बांधव आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा आमदार अभिमन्यू पवार यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीच्या पक्षात प्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणूक जाहीर झाल्याने औसा शहरातील शिवसेना उबाटाचे माजी नगरसेवक विवेक मिश्रा व तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे आदर्श नेताचे मुख्य संपादक जाफर पटेल, जहीर सय्यद व औसा शहरातील गोरगरिबांच्या सुखादुःखात साथ देणारे, सर्व समाजासोबत मिळून राहणारे सामाजिक कार्यकर्ता वसीम खोजन या सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत आयोजित एका कार्यक्रमात शेकडो मुस्लिम बांधव आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पक्षात प्रवेश केला. या प्रवेशाने भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या नेत्यांनी नव्याने पक्षात प्रवेश केलेल्या मुस्लिम बांधव आणि सामाजिक कार्यकर्त्यांचे स्वागत केले. त्यांनी सांगितले की, भारतीय जनता पार्टी पक्ष हे सर्व समाज घटकांसाठी काम करण्यासाठी प्रतिबद्ध आहे. नव्याने पक्षात प्रवेश केलेल्या मुस्लिम बांधव आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि सांगितले की, त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचे औसा तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या औसा तालुका व शहराच्या विकासाच्या कामाने प्रभावित होऊन पक्षात प्रवेश केला आहे. त्यांनी सांगितले की, भारतीय जनता पार्टी पक्षाच्या नेतृत्वामध्ये देशाचा विकास होईल आणि समाजातील विविध समस्या सोडवल्या जातील.
आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या विकासाच्या कामाला पूर्णपणे
हा प्रवेश भारतीय जनता पार्टीच्या पक्षासाठी एक मोठी उपलब्धी मानली जात आहे.
पूर्णपणे सहकार्य करण्यासाठी खांद्याला खांदा लावून येणाऱ्या नगरपालिकेमध्ये कमल फुलवण्यासाठी आम्ही दहा नंबर प्रभागातील आणि विवेक भैया यांच्या चार नंबर प्रभागातील सर्व नागरिकांनी, वसीम भाई यांच्या अकरा नंबर प्रभागातील नागरिकांनी आपल्या विकासाच्या या माहेमेरूला कुठंतरी आमचा हातभार लागो यासाठी आम्ही प्रवेश केला. साहेब, आपण आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला त्याबद्दल मी आपले आभार मानतो.
अनुचित प्रकार होतात, बऱ्याचशा घटना घडतायत. बँकेतून वयोवृद्ध माणसं, सिनियर सिटीजन माणसं जर आपली पेन्शन, आपले व्यवहारिक पैसे काढून आले तर कुणीतरी त्यांची लूटमार करतो, चेन स्नॅकिंग होते. हे प्रकार आता भविष्यामध्ये थांबणार आहेत, म्हणजे आपला औसा सुरक्षित होणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर पाच मजली दवाखाना आज आपल्या आयुष्यामध्ये होतोय शंभर खाटेचा, पूर्वी होता तीसचा. तीसचं वाढीव प्रोसेस शासनाच्या नियमाप्रमाणे आहे पन्नासचं. लातूरमध्ये नाही शंभरचं, औषध होतंय. आता आपल्याला रेफर करत होते, औषधाला गेलो दवाखान्यात, ही चिठ्ठी, ही रेफर, ही लाल चिठ्ठी घेऊन जावा, लातूरला जावा. आता लातूरवाले लाल चिठ्ठी घेऊन औषधाला येणार आहे. काळ कसा बदलला. लातूरचे भाव गगनाला भिडाले असं म्हणणारे आज औषधाचा भाव लातूरच्या बरोबरील झाला प्रॉपर्टीचा.
ज्या ज्या मोठमोठ्या संस्था लातूरमध्ये होत्या, काल बोलताना मला तर आश्चर्य वाटलं, मी म्हणलो मला पोद्दार शाळा आली, बरं झालं, लातूरात होती इथं आली. किती मोठा विचार आहे. आज आपल्या लेकराच्या शिक्षणासाठी जर आपण लातूरला जाऊन राहावं लागत असेल तर ते घर भाडं, ते जाणं येणं, शेती इथं असेल, व्यापार इथं असेल तर त्यांच्या मायमाऊलीचं येणं जाणं, रोजचा ट्रॅव्हलिंगचा खर्च, तिथल्या भाड्याचा खर्च, हा सर्व वाचणार आहे. ह्याची तुलना कुणी देणाऱ्या हजार पाचशे रुपयानं त्या साडीनं टमरेलानं होणार आहे का? हाही विचार आपण करणं गरजेचं आहे. म्हणून आपण भारतीय जनता पार्टीचे माननीय आमदार अभिमन्यू.
पन्नास लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर केला मित्रांनो. आणि हा पठ्ठ्या विचारतो आम्ही काय विकास केली, आज फेसबुकला काय टाकतोय, काय तरी व्हिडिओ टाकतोय, सगळ्याची उत्तरं जनतेत आल्यावर बरोबर आम्ही देऊ. पण मला या माध्यमातून, आणि साहेब काय करतोय माहिती आहे का, या नगरीचे माजी नगराध्यक्ष एकदम मुस्लिम समाजामध्ये त्यांचं नाव खूप मोठं होतं, ॲडो ॲडव्होकेट मुजबुद्दीन पटेल साहेब. साहेब त्यांनी या शहरामध्ये एक सांस्कृतिक चळवळ उभी व्हावी, चळवळ राहावी आणि सामान्य लोकांचे कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी व्हावे म्हणून एक सांस्कृतिक सभागृह या शहरामध्ये उभा केलं. आणि ह्या पट्ट्यानं काय केलं माहिती आहे का साहेब, त्या सांस्कृतिक सभागृहालाच शादीखान्याचा बोर्ड लावून टाकला. लगाया था कि नहीं? उसको पूछो क्यों निकाला? वो निकाला सिर्फ मैं किरण उदगे मैंने निकालने को लगाया. क्यों लगा? उसको पांच साल आपके वोटों के ऊपर उसको सत्ता दिए था ना, फिर आपके वोटों के ऊपर सत्ता देने के टाइम पे उन्होंने मुस्लिम समाज के लिए किया क्या है, उसने जाहिर भाषण में बोलना. और हमने और साहब ने यहाँ के साहब के नेतृत्व में मुस्लिम समाज के लिए क्या क्या डेवलपमेंट किए हम भी बोल सकते हैं. उन्होंने दूसरे के काम को बोर्ड लगा के खुद का खुद का ये नहीं करना.